2 दिवसापूर्वी गणपती इले, पण गणपतीचो व्हिडिओ काय माका शेअर करूक भेटलो नाही, कारण खूप काही गोष्टी घडून गेल्या त्या दिवशी. काही वाईट अनुभव इले तर काही चांगले अनुभव पण इले. त्यातनं चांगलं काय घडलं आणि वाईट काय घडलं ह्याच काय कळला नाही माका. तर तो मी अनुभव तुमच्यासोबत आता शेअर करतले, त्यासाठी हो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो, नमस्कार, स्वागत असं तुमचा माझ्या मराठी ब्लॉग चॅनलवर. मी प्राची. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. तर ह्या बघा, आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी चालले आता दुर्वा आणू, कारण आज पाणी खूप उशिरा येईल. मग पाणी इल्यानंतर पाणी भरलंय, स्वच्छ देवपूजा वगैरे करून घेतलंय, कारण आता आईंचं सोमवार आहे, 16 सोमवार आईंनी पकडल्यानी श्रावण सोमवार, श्रावणापासनं. तर त्यांचं आज सोमवार आहे, तर ते म्हणले की मी घरातली देवपूजा मी करते, तोपर्यंत तू गणपतीची आणि पूजा करून घे. तर मी ही गणपतीची पूजा करूची होती म्हणून मी दुर्वा घेऊन इले. सकाळपासून माका वेळच नाही मिळालो, कारण तिन्ही मुलींका बरा नव्हता. मग मी त्यांका पहिलाच दवाखान्यात घेऊन गेले, कारण रायाक खूप उलट्या होत होत्या. सकाळपासून तिने 7-8 वेळा उलट्या केल्या होते, त्यामुळे तेका मी घेऊन गेले होते दवाखान्यात. मग आईंनी पण सुट्टी घेतलेल्यानी, कारण तिघांका दवाखान्यात घेऊन जाणं माका काय पॉसिबल नव्हतं, म्हणून आई आणि मी दोघींनी आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो तिन्ही मुलींना, कारण त्यांना खूपच बरं वाटत नव्हतं. जिजा तर अक्षरशः तापाने फणफणली होती, म्हणून आम्ही त्यांका दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात इल्यानंतर घरात बाकीची सगळी कामं तशीच होती, धुणं होता, भांडी होती, सगळंच होतं आणि पाणी पण नव्हतं आणि सोमवारचा पाणी उशिरा येता. मग संध्याकाळी 3 वाजता पाणी येईल. मग पाणी भरल्यानंतर सगळी देवपूजा, घर वगैरे स्वच्छ करून घेतलंय आणि देवपूजानी करून घेतलंय. तर आता मी गणपतीची आणि पूजा करून घेता. पण माका पहिल्या दिवशी काय गणपतीचं आगमन आणि तुमच्यासोबत शेअर करूक काय भेटला नाही, त्यासाठी खरंच सॉरी. त्या दिवशी पण राजवी खूप आजारी होती, म्हणजे गणपतीच्या पहिल्या दिवसापासूनच घरात सगळीच आजारी होती, तिन्ही मुली माझ्या आजारी होत्या. आणि ह्यांनी गणपतीची मूर्ती बुक केली होती पुण्यात, ती पण आमका आणता आली नाही, कारण त्या दिवशी गाडीची व्यवस्था वगैरे झाली, पण तुमका माहिती आहे सगळ्यावर औषध असा तो म्हणजे पैसा, पैशाचा पण प्रॉब्लेम होतात आणि खूप अडचणी आल्या. ह्या वर्षी गणपतीमध्ये आम्हाला खूप अडचणी आल्या. कशामुळे आल्या ना हे ह्या काय कळाक नाही, पण खूप अडचणी आल्या. गणपतीची मूर्ती आणण्यापासनं खूप बऱ्याच अडचणी आल्या. मग आम्ही गणपती दिवशी निरेत पण गेलो होतो गणपतीच्या मूर्ती बघायला, पण तिथे पण काही गणपतीच्या मूर्ती पसंत पडल्या नाही. शेवटी मग भाऊजींनी ही गणपतीची मूर्ती आणली. पण योगायोग सांगू तुमका, ही जी गणपतीची मूर्ती आहे ना, ही अशी सेम मूर्ती आमच्या घरी पण आहे. म्हणजे दोन्ही गणपती जे आहेत ना ते सेम आहेत. म्हणजे ह्या वर्षी आमचे गणपतीसुद्धा एकरूप झाले. हा योग होता का काय माहिती, का असं घडणं गणपतीच्या मनात होतं माहीत नाही, पण असा घडला.
दोन्ही मूर्त्या सेम झाल्या. भाऊजींना फक्त आम्ही सांगितलं होतं की जाऊन मूर्त्या बघा आणि आम्हाला फोन करा, आईंनी सांगितलं होतं त्यांना. पण त्यांनी दोन्ही मूर्त्या बुक केल्या, मूर्त्या घेऊन पण आल्या त्या, तेच घेऊन आले, त्यांनीच बसवला गणपती. आणि त्या दिवशी घरातलं जे वातावरण होतं ना ते खूप खराब होतं. घरात भांडण होती चालू होती, पण कशामुळे भांडणं चालू होती ना हेच कळलं नाही, कळलंच नाही. क्षुल्लक कारणावरनं घरात भांडणं झाली होती आणि ती भांडणं मिटवता मिटवता अगदी दुसरा दिवस उजाडला. म्हणून मला 2 दिवस काही व्हिडिओज टाकता आला नाही. तर गणपती बाप्पाने एकच करावं की आता जी काय भांडणं त्याच्या दिवशी जी त्या आला त्या दिवशी जी काय भांडणं झाली ना ती त्याने स्वतः पाहिली आहेत, स्वतः त्याने अनुभवली आहेत, असं म्हणणं काही चुकीचं नाही. तर त्याने ती जी काय भांडणं झालेली घरात होती, क्लेश होता, तो सगळा स्वतःच्या पायाखाली घेऊन विसर्जना दिवशी स्वतःबरोबर घेऊन जावा आणि माझ्या मुलींना सुखात समाधानात ठेवावं आणि घरात शांतता ठेवावी, हीच माझी प्रार्थना आहे त्याच्यासमोर. तर असं काय झालं हे नाही कळलं. त्यानंतर हे बघा इथं मी गणपतीची पूजा वगैरे मी करून घेतली, कारण संध्याकाळी आईंचा स्वयंपाक पण करायचा होता, त्यांचा उपवास सोडायचा होता. मलिद्यावर ते उपवास सोडतात 16 सोमवारचा, तर त्याचा पण स्वयंपाक करायचा होता आणि मुलींकडे पण लक्ष द्यायचं होता, कारण त्यांची तब्येत, जिजा तर कंटिन्यू झोपून होती, तिला ताप आला की तिचं एक असतं, ती म्हणजे सारखी झोपूनच राहते, त्रास देत नाही पण झोपून राहते. मग तिना औषध वगैरे द्यायचं होतं, म्हणून मग मी ते पूजा वगैरे पूर्ण करून घेतली. मला जो काय अनुभव आला गणपती दिवशी तो मी तुमच्यासोबत शेअर केला. पण खरं सांगते, असा अनुभव ना दुश्मनाला पण येऊ नये, इतका वाईट अनुभव होता त्या दिवशी. घरातलं वातावरण पूर्ण बिघडलं होतं, आनंदाचं असं उत्साहाचं असं वातावरणच नव्हतं त्या दिवशी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. एन्जॉय.